अगं उमे, पोरग कुठे गेलतं? तिकडे गेलतं. घे जरा त्याकडे, तुझं लक्षच नाही बघ अजिबात.
हा, घेतलं की मग.
काय घेतलंय मग? पोरग तिकडे गेलतं की.
मग तुम्ही आणलं म्हणून काय झालं का? रोज लक्ष देत नाही का मी?
रोज लक्ष देत नाही काय?
हम्म.
बरं, बाजारला चाललोय, काय काय आणायचं सांग.
साखर आणा, डाळ आणा, एक साबण आणा कपड्याचा,
हां हां
आणि एक अर्धा किलो तेलाची पिशवी आणा.
हां
अजून अं, गहू आणा,
हां
गहू आणा आणि माळवं.
एवढं सगळं येतंय का एकट्याला ग? हा,
येते का माझी? जायचं की मग एकट्याला, का होतं त्याला?
आणि पिशव्या कोण वागवायचं एवढं सगळं? मी एकट्यानं कसं?
तुम्ही जायचं.
तुम्ही जायचं.
दोन लेकरं घेऊन मला यायला येते का?
दोन लेकरं घेऊन, लेकरं मी घरी घेऊन बसतो, जातो अंदाजा.
लेकरं घ्यायचं का पिशवी घ्यायची मी?
मग तुला कळतंय बाजारात गेल्यावर कसं असतंय.
नाही बाबा, नाही, मी नाही जात, तुम्ही जाऊ.
मी माळव्यामध्ये काय काय आणू? किराणाच काय नसतं जाते का?
टमाटर, कांदा, मिरच्या, बटाटी, लसूण.
हां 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 लसूण का लसूण?
हा, लसूण.
लसूण म्हण की मग नीट.
हा, बस.
हा,
आणि दहा दहा रुपये वाले तसल्या मसाल पुड्या आणा.
मसाला पुड्या.
हा,
बरं बरं, काय मटन बिटन आणू का काय?
जिरी मोहरी.
मटन आणू का?
हा ना,
आणि तुला
आहेत मला.
काय दुकान?
अंडे आहेत तुम्हाला?
मटन खाल्ल्यावर काय होते?
नाही बाबा, मी कधी खात नाही, मला नको बाबा तसलं.
काय तसलं खाते कधी? अंडे
मला उचमाळते मटण खाल्ल्यावर.
अंडी खाऊन खाऊन नुसती जाड व्हायला लागली. अंडी न भात याच्याशिवाय काय खातच नाही. सुंद झाली पाक.
मग मला आवडते, मी खाते.
इथं इथं नवरा झाला रामकाटीवाणी, तू झाली तर जाडजूड.
मग नवऱ्याला काय खाऊ नको म्हणते का? नवऱ्याचा हात धरला, अडवलं त्याला खाताना मी.
अडवलं त्याला खाताना मी.
हा
सारखं नजर लावत असते मला.
हा, तुम्हीच लावला मला नजर, मोठी झाली म्हणता तुम्हीच मला.
आणि अजून असल्या उन्हानं एकतर काळा पाडा लागलोय
आम्ही किती गोरं पडला ना घरात बसून,
घरात बसून.
तुम्हीच तेवढं काळा पडायला.
उन्हा दिवसभर काम करायचं, परत ग अजून तसल्या उन्हात तानात काळा पडतोय अजून.
हम्म मग आम्ही लय घरात बसून बसून गोरं पडला ना, आमचा उजेडच पडलाय.
बरं बरं ठीक आहे, जाऊ दे. चाललोय बाजारला आता.
जावा की मग, निघा, मला मी तर कशाला बसला.
पोरांकडे पोरांकडे लक्ष ठेवू.
हा, ठीक आहे, जावा.
वगैरे हेंद्र्यावाने बसत जाऊ नको कुठं बी.
नाहीतर तुम्हीच रोज ठेवता ना लक्ष.
बरं बरं,
घेऊन जा जावा कामाला मग, मी नाही लक्ष ठेवत तर.
हो, तोंड बंद कर तुझं आता, जास्त बोल नको. वाटाक नाही
काय बोलू नको, जावा.
जाडे.
हम्म, तुम्ही लय हाव शहाणं, निघा.